ठाकरे बंधू एकत्र आले, त्याचबरोबर महाविकास आघाडीचे नेतेही स्टेजवर आल्यानंतर महाराष्ट्रातील विरोधी आघाडीचं चित्र देशासमोर गेलं. पण या मेळाव्याच्या आठच दिवसानंतर आता महाविकास आघाडीचं काय होणार अशी चर्चा सुरू झाली आहे. दोन्ही भाऊ एकत्र आल्यानंतर ठाकरेंनी आता महापालिका निवडणुका महाविकास आघाडी म्हणून न लढण्याचा निर्णय घेतलाय.
इंडिया आघाडी, इंडिया ब्लॉक ज्याला तुम्ही म्हणता, हा लोकसभा निवडणुकांसाठी निर्माण झाला. आम्ही एकत्र निवडणुका लढलो, आम्हाला चांगलं यश मिळालं लोकसभेत. पण लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर इंडिया ब्लॉकची एकही बैठक होऊ शकली नाही, अशी खंत स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सुद्धा व्यक्त केली. अनेक नेत्यांसमोर इंडिया ब्लॉकच्या त्यांनी ही खंत व्यक्त केली. तर इंडिया ब्लॉकचा विषय हा राष्ट्रीय प्रश्नावर, राष्ट्रीय विषयांवर, पार्लमेंटरी अफेअर्स या संदर्भात आहे. लोकसभा, राज्यसभा, महाविकास आघाडी स्थापन झाली, त्याच्यामध्ये तीन पक्ष प्रामुख्याने होते. शिवसेना, माननीय sharad pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्ष. ही महाराष्ट्र विधानसभेसाठी निर्माण झालेली एक आघाडी होती. आम्ही निवडणुका लढलो, आजही महाविकास आघाडी आहे. आम्ही महाविकास आघाडीतून या कोणी बाहेर पडलेलं नाही, आम्ही महाविकास आघाडीचे घटक आहोत. आजही महाविकास आघाडी संदर्भातले निर्णय एकत्रित घेतले जातात. आता विषय राहतो महानगरपालिकांचा, जिल्हा परिषदांचा, ज्याला तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणता. त्या संदर्भात आजही लोकांच्या मनात प्रश्न आहेत की महाविकास आघाडी किंवा इंडिया ब्लॉक ह्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका एकत्र लढतील का, त्यासाठी त्यांची स्थापना नाही. स्थानिक स्वराज्य संस्था खास करून महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत यासाठी वेगळी गणित आणि समीकरणं असतात. त्यासाठी कधीतरी स्वतंत्रपणे लढावं लागतं, कधी काही स्थानिक आघाड्या कराव्या लागतात. मला जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा मी इतकं सांगितलं की आमच्या सगळ्यांवर दबाव असा आहे जनतेचा, जो आपण पाच तारखेला पाहिला असेल की मुंबई महानगरपालिकांसह महाराष्ट्रातल्या महानगरपालिकामध्ये शिवसेना आणि मनसे, खास करून माननीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येऊन निवडणुका लढाव्यात, हा लोकांचा दबाव आहे. या संदर्भात भविष्यात चर्चा होतील, वेळ आहे अजून, त्याच्यावर त्याचा फार चिंता करण्याचं कारण नाही.
राऊतांच्या या विधानानंतर महाविकास आघाडीचं काय होणार अशी चर्चा सुरू झालेली असतानाच काँग्रेसनं यावर सावध भूमिका घेत पत्ते राखून ठेवले आहेत.
सगळ्याच पक्षांनी जाहीर केलेला आहे, सत्ता पक्षातले असो की आम्ही असो, की स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांच्या जे काही मनोगत असेल, काही स्थानिक नेत्यांचं मत असेल, त्या आधारावरच ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढल्या जातात. हे आजच नाही, ते महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापासून लढलं जात आहे. त्याच्यामुळे संजय राऊत काय बोलले त्याच्यावर प्रतिक्रिया देण्यापेक्षा माझी प्रतिक्रिया हीच राहणार आहे की स्थानिक पातळीवरचा हा निर्णय होणार आहे. त्याच्यामुळे या स्था-, लोकल बॉडीज निवडणुकांमध्ये अलायन्स किती राहील, कुठल्या जिल्ह्यात किती राहील, तालुक्यात किती राहील, हे आजपासून कोणाला सांगता येणार नाही. त्याच्यामुळे मी आज त्याच्यावर कुठली प्रतिक्रिया देणं काही बरोबर नाही.
विशेषतः मुंबईत कशा पद्धतीने तुम्ही स्वबळाची तयारी केली आहे मुंबईत?
सगळ्याच पक्षांनी स्वबळाच्या तयाऱ्या केलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या विषयावर आज चर्चा होऊ शकत नाही. ज्यावेळेस या सगळ्या गोष्टीचं जेव्हा निवडणुका लागतील आणि स्थानिक लोकांना विचारूनच त्या ठिकाणी हे सगळे निर्णय घेतले.
sharad पवारांच्या राष्ट्रवादीनं मात्र ठाकरेंना काही गोष्टींची कडक शब्दात आठवण करून दिली आहे.
संजय राउत बोलेंगे, हम भी बोलेंगे, आखिर में वरिष्ठ स्तर पे कुछ ना कुछ बैठक होगी. मेरी उम्मीद है, मुझे लगता है कि ये गुरूर हम लड़ेंगे. मैं आज भी सभी को कहता हूं, दुश्मन बहुत बड़ा है, हमारा बैर उससे है वैचारिक. जब दूसरा महायुद्ध शुरू हुआ, अब जर्मनी जब हिटलर के नेतृत्व में आगे बढ़ रहा था, तब स्टालिन, रूजवेल्ट और चर्चिल जो एक दूसरे का चेहरा भी नहीं देखते थे, उन्होंने ये सोचा कि पहले फैसिज्म को खत्म किया जाए और इसलिए तीनों एक. दुनिया में इससे बड़ा कोई आदर्श हो ही नहीं सकता है. तो राउत साहब कहेंगे, कहते रहेंगे.
ओव्हर कॉन्फिडन्स में यू बी टी.
मैं ये नहीं बोलूंगा, लेकिन साथ साथ अगर चलेंगे तो फायदा होगा, नुकसान होगा तो बंबई का होगा, नुकसान होगा तो महाराष्ट्र का होगा, और फिर उंगली अपने पे उठती है कि तुम लोग एक नहीं आए.
भाजपविरोधात लढायचं तर एकी हवी असा सल्ला राष्ट्रवादीनं दिलाय. पण ठाकरेंना मात्र मुंबईत महाविकास आघाडी नकोय असंच दिसतंय. राज ठाकरेंसोबत उद्धव ठाकरेंची राजकीय युती झालीय की नाही हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पण त्याआधीच ठाकरेंनी स्थानिक निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी नको अशी भूमिका घेतल्यानं राजकारण फिरू लागलंय अशी चर्चा सुरू झाली आहे. Bureau report, Lokmat dot com.